नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रवीण राठोड. तुम्ही पाहता आमचं YouTube channel tech Marathi expert. तर मित्रांनो, आजपासून आपण पुढील पाच दिवसांचा हवामान अंदाज बघणार आहोत, ज्यामध्ये अठरा एप्रिल, एकोणीस एप्रिल, वीस एप्रिल, एकवीस एप्रिल आणि बावीस एप्रिल रोजीचा हवामान अंदाज असेल. प्रत्येक जिल्ह्यामध्ये वातावरण कशा प्रकारे असेल संपूर्ण माहिती आजच्या वा पाच दिवसाच्या हवामान अंदाजामधून बघून घेऊया. सर्वात महत्त्वाचं म्हणजे अठरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीचा हवामान अंदाज. यामध्ये तुम्हाला पावसासंदर्भात कोणतेही संकेत नाही, पाऊस तुम्हाला पाहायला मिळणार नाही. मात्र तुम्हाला उष्णतेच्या लाटा पाहायला मिळणार आहे, ज्यामध्ये नांदेड, हिंगोली, परभणी, जालना, लातूर, धाराशिव, सोलापूर, पुणे आणि अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये तुम्हाला उष्णतेच्या लाटा पाहायला मिळणार आहे. उष्णता दमट दमट हवामान तुम्हाला पाहायला मिळणार आहे आणि उर्वरित जिल्ह्यामध्ये संपूर्ण हवामान कोरडे असेल. त्यानंतर एकोणीस एप्रिल रोजी सुद्धा तुम्हाला वातावरणामध्ये पावसासंदर्भात कोणतेही संकेत नाही, पण वातावरणामध्ये उष्णता आणि वातावरण तुम्हाला तापमान वाढलेल्या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी येलो अलर्ट जारी करण्यात आलेले, ज्यामध्ये नांदेड असेल, परभणी असेल, हिंगोली असेल, लातूर, धाराशिव, बीड, सोलापूर, सातारा, साताराचा डोंगराळ भाग आणि पुणे या जिल्ह्यामध्ये राज्य सरकारच्या हवामान विभागाकडून येलो अलर्ट जारी करण्यात आलेले. या जिल्ह्यामध्ये तुम्हाला वातावरण दमट आणि उष्ण पाहायला मिळणार आहे. त्यानंतर उर्वरित राहिलेल्या जिल्ह्यामध्ये हवामान कोरडे असेल. वीस एप्रिल रोजी वातावरण संपूर्ण कोरडे असेल, कोणत्याही जिल्ह्यामध्ये उष्णतेच्या लाटा पाहायला मिळणार नाही. त्याचबरोबर तुम्हाला ढगाळ वातावरण असेल, पावसासंदर्भात कोणतेही संकेत तुम्हाला वीस तारखेला पाहायला मिळणार नाही. एकवीस तारखेला सुद्धा तशाच प्रकारे असेल, पण यामध्ये अकोला आणि चंद्रपूर या दोन जिल्ह्यामध्ये उष्णतेच्या लाटा तुम्हाला पाहायला मिळणार आहे. या दोन जिल्ह्यामध्ये तुम्हाला वातावरण दमट पाहायला मिळणार आहे. उर्वरित संपूर्ण जिल्ह्यामध्ये तुम्हाला हवामान कोरडे राहणार आहे. त्यानंतर बावीस एप्रिल रोजी बघितलं तर बावीस एप्रिल रोजी फक्त अकोला जिल्ह्यामध्ये तुम्हाला वातावरण दमट आणि उष्ण पाहायला मिळणार आहे. उर्वरित सर्वच्या सर्व जिल्ह्यामध्ये तुम्हाला हवामान जे आहे कोरडे पाहायला मिळणार आहे. वातावरणामध्ये कोणताही या ठिकाणी बदल नसणार आहे. जसा बदल यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला आपण वेळोवेळी सांगतच असतो, त्यामुळे या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की जर वातावरणामध्ये बदल झाला, पावसासंदर्भात वातावरण तयार झाला, लगेच आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्यात येतो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला रोज मिळत जाईल. धन्यवाद.